अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अलीकडच्या काळात शिक्षणाचे महत्त्व समजून गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षण वाढीसाठी ग्रामपंचायत सदैव प्रोत्साहित राहील, असे प्रतिपादन साजनीचे कार्यतत्पर सरपंच शिवाजी पाटील यांनी केले. ग्रामपंचायतच्या वतीने साजनी तालुका हातकणंगले येथील कन्या विद्या मंदिर येथील मुलींना सायकली वाटप करण्यात आल्या. या प्रसंगी ते बोलत होते. ग्रामपंचायतीच्या 15% मागासवर्गीय राखीव निधीमधून गावातील इयत्ता आठवीत शिकत असलेल्या मुलींना सायकल वाटप करण्याचा निर्णय साजनी ग्रामपंचायतीने एकमताने घेतला होता. साजनी हायस्कूलच्या पटांगणामध्ये सायकलचे वाटप संस्थेचे चेअरमॅन श्री जयकुमार कोले यांच्या उपस्थितीमध्ये व साजनी ग्रामपंचायतीचे सरपंच श्री शिवाजी पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यामध्ये 8 विद्यार्थिनींना याचा लाभ मिळाला. त्यामुळे विद्यार्थिनींचा शाळेस लांबून येण्याचा प्रवास सोपा झाला आहे. यावेळी सरपंच शिवाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना ग्रामपंचायतीकडून गावच्या विद्यार्थी यांना शिक्षणासाठी सदैव प्रोत्साहित करू आणि जी काय लागेल ती मदत देऊ, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान उपस्थित प्रमुख पाहुणे आणि मान्यवर यांनी देखील मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य अजिंक्य कोळी, सूरज कांबळे, मनीषा मोघे, रोशन कांबळे, कविता कांबळे, कल्याणी कोळी तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत मुख्याध्यापक लाखे सर यांनी व सूत्रसंचालन जगदाळे मॅडम यांनी केले, तर शेवटी आभार प्रदर्शन पताडे सर यांनी केले. ग्रामपंचायतीच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वातून कौतुक होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.